या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada नगरपालिका निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने सकाळपासूनच नगरपालिका कार्यालय परिसरात उमेदवारांची आणि समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे संपूर्ण परिसर निवडणुकीच्या माहोलाने रंगून गेला होता. भाजपचे शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी स्वतः उपस्थित राहून उमेदवारांच्या नामांकन दाखल केले. त्यांच्यासोबत बापूसाहेब दीपक पाटील, डॉक्टर कांतीलाल टाटिया, भाजप जिल्हा उपाध्यक्ष व नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक मकरंदभाई पाटील तसेच शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी उपस्थित राहिल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. भाजपच्या उमेदवार माधवीताई पाटील आणि रेखा भानुदास चौधरी यांनी सर्व आवश्यक कागदपत्रासह अधिकाऱ्यांसमोर आपलं नामांकन अर्ज दाखल केले आणि अधिकृतपणे निवडणूक रिंगणात प्रवेश केला. दोन्ही उमेदवारांना कार्यकर्त्यांनी स्वागत करत जोरदार पाठिंबा दर्शविला. दिवसभर चाललेल्या गजबज, कार्यकर्त्यांची लगबग आणि उमेदवारांच्या रॅलीमुळे शहादा शहरात निवडणुकीचा उत्साह उंचावला आहे. नामांकनाचा शेवटचा दिवस असल्याने सर्वच पक्षांच्या उमेदवारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून निवडणुकीची रणधुमाळी अधिकच वाढवली आहे. शहादा नगरपालिका निवडणूक आता अधिकच रंगतदार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. SMTVसाठी संजय मोहिते, सुपटेक. SMTVसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
भारतीय जनता पक्षाचे अधिकृत लोकनियुक्त उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मकरंद पाटील साहेबांचा आज या ठिकाणी फॉर्म भरला. आम्ही यापूर्वीच शहादे शहराच्या विकासात पुढाकार घेतलेला आहे. आमदार म्हणून मी 4 वर्ष त्या ठिकाणी शहादे शहराचे रस्ते असतील, पाण्याची सुविधा असेल, आपण पाणी पुरवठा योजना देखील या ठिकाणी राबवली आहे. आता ह्या निवडणुकीमध्ये आम्ही एक वचननामा त्या ठिकाणी जाहीर करतोय. त्याच्यामध्ये भौतिक सुविधांना प्राधान्य असणार आहे. त्याच्यामध्ये रस्ते असतील, गटारी असतील, पाण्याची सुविधा असेल, लाईट असेल, या शहराच्या सुरक्षिततेसाठी त्या ठिकाणी CCTV कॅमेरे असतील, अशा अनेक सुविधा आम्ही त्या ठिकाणी आणि उद्यानं जे काय असतील ते देखील त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही निर्माण करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रत्येक उद्यानामध्ये वृद्धांसाठी त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक करण्याचा आम्ही हे करणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण योगा केंद्र देखील आपण स्थापन करणार आहे. अशा पद्धतीने शहादे शहरात जे काही ओपन प्लेस आहे ते देखील आपण डेव्हलप करणार आहे. रस्ते आहे ते CC road करणार आहे. अशा पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी वचननामा त्या ठिकाणी देतोय आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत जे उमेदवार आहे आदरणीय मकरंद पाटील साहेब हे चांगल्या मतांनी ह्या ठिकाणी निवडून येतील. शहादे शहरात ज्या काही असुविधा आहेत त्या दूर करण्यात आम्ही नक्कीच यशस्वी होऊ आणि मकरंद पाटील साहेबांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं अशी मी सर्व शहादेकरांना विनंती करतो. धन्यवाद.